बालमित्रांनो, मला सांगा, काल न तुमच्याकडे काका आले होते आणि काकांनी तुम्हाला एक चॉकलेट दिलं आणि त्यासोबतच मावशीनी तुम्हाला 2 चॉकलेट दिले. मग तुमच्याकडं किती चॉकलेट झाले? म्हणजे तुम्ही काय केलात रे? एक चॉकलेट आणि 2 चॉकलेटची काय केलात? अरे हेच तर आज आपल्याला शिकायचंय. पान नंबर 60 वर आपण शिकणार आहोत बेरीज कितीपर्यंतची, पण फक्त 20 पर्यंतची बेरीज आपण शिकणार आहोत. मग तयार आहेत तुम्ही सगळेजण? बघा बरं, आता ह्याच्यामध्ये काय दिलंय, पहिल्या चित्रामध्ये काय दिलंय, तर आपण लहान बेरजा आपण यापूर्वी शिकलोत बरं का. आता आणखीन बेरीज शिकूया. किती कप आहेत हे? 1 2 3 4 5, हे झाले 5 कप. कोण कोण चहा पितरे रे, हात वर करा. वा वा वा, काटी घेरे काटी घेरे. गदड्यांनो, पहिलीच्या वर्गात राहून चहा पितात तुम्ही, पिताल का इथून पुढं? हा, दूध प्यायचा. पहा पुढं पुढं किती कप दिलेत, हे चिन्ह अधिकच आहे, अधिक 1 2 3 4, म्हणजे 5 कप आणि 4 कप मिळून किती कप झाले? 9. समजलं? इथं उत्तर दिलंय. तसंच पुढं बघा, आता इथं काय दिलंय, कॅटल्या. 1 2 3 4 5 6 7 8, ह्या झाल्या 8 कॅटल्या. अधिक इथं किती कॅटल्या आहेत? 1 2 3 4 5 कॅटल्या, म्हणजे 8 आणि 5 ह्यांची बेरीज करायची, म्हणजे 8च्या पुढं मोजावं लागेल ना. हे 8 आहेत ना, 8च्या पुढं 9 10 11 12 13, आलं की रे 13. मग या चौकटीत किती संख्या लावावं लागेल? 13. 1 दशक आणि 3 एकक. अगदी तसंच आहे इथं बघा. आता इथं काडीपेटीच्या काड्याचा गठ्ठा दिला, म्हणजे हे झाले 10, म्हणजे 1 दशक आणि 3 एकक, म्हणजे 10 आणि 3 म्हणजे किती झाले रे? 1 दशक आणि 3 एकक म्हणजे झाले 13. आता इथं तसंच आहे, हे 1 दशक आणि 3 एकक झाले 13 आणि अधिक 2, मग ह्या 13च्या पुढं मोजावं लागेल. 13च्या पुढं हे 14 15, म्हणजे हे किती झाले? 15. 1 दशक आणि 5 एकक. हे समजलं? एकदा काय झालं, यश घरी गोष्टीचे पुस्तक वाचत होता. बाबा घरी आले, यश पुस्तक वाचत आहे हे पाहून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी यशला जवळ घेतले. यश बाबांना म्हणाला, बाबा माझी 7ही पुस्तके वाचून झालीत. बाबा म्हणाले, अरे वाह, खूप छान.
बाबाने खुश होऊन यशला आणखीन 4 पुस्तके दिली. म्हणजे आधी त्याच्याकडे होती 7 पुस्तकं, पुन्हा त्याच्यानंतर बाबांनी खुश होऊन त्याला 4 पुस्तकं दिली. यशला खूपच आनंद झाला. आता यशकडे किती पुस्तकं झाले असतील? आता सांगा बरं, यशकडे आधी किती पुस्तकं होती? 7. बाबांनी यशला बक्षीस म्हणून किती पुस्तकं दिली? 4. इथं वरच्या चौकटीत 7, खालच्या चौकटीत 4 लिहायचं. आता यशकडे एकूण किती पुस्तकं झालं हे काढायचंय. मग आता काढायसाठी मोजायचं पुढं. 7 पुस्तकं, त्याच्या पुढं 5, मग 7च्या पुढं किती? 5. 8, 9, 10, 11 आणि 12. आले का नाही 12? म्हणून इथं 7च्या पुढं 4 पुस्तकं दिले का 5? हां, मग 7च्या पुढं 4, 5, हे 7 पुस्तकं होते, नंतर 4 दिले, म्हणजे 7 नंतर 8, 9, 10, 11. म्हणून इथं किती येईल? समजलं? Very good. मग अशाच पद्धतीनं तुम्ही आणखीन बेरजेचा सराव करा. धन्यवाद.